बीडमध्ये मुसळधार पाऊस, पापनाशिनी नदीवरील पर्यायी पूल वाहून गेला, वाहतूक ठप्प. बीडसह हिंगोली जिल्ह्यात पावसाने दिनांक एक सप्टेंबर रोजी जोरदार हजेरी लावली. पावसामुळे परळी बीड मार्गावरील पापनाशिनी नदीवर केलेला पर्यायी पूल वाहून गेलाय, त्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. शिवाय वान वाप नदीच्या पुलावरूनही पाणी वाहू लागले आहे. त्यामुळे परळीहून बीडकडे जाणारी वाहतूकही नागपूरहून शिरसाळाच्या दिशेने वळवण्यात आली आहे. परळी बीड राष्ट्रीय महामार्गावर सुरू असलेल्या रस्त्याच्या कामाचा फटका आता प्रवाशांना बसताना दिसून येत आहे. परळीकडून बीडकडे जाणारी वाहतूक ही नागापूर मार्गे शिरसाळकडे वळवण्यात आली आहे. या मार्गावर असलेल्या सेलू येथील पापनाशी नदीवर केलेला तात्पुरता पूल वाहून गेल्याने बीड परळी वाहतूक बंद झाली आहे. वान वाप नदीवरील पुलावरूनही पाणी वाहू लागल्याने या पुलावरील वाहतूक बंद झाली आहे. काही दिवसांपूर्वीच वान नदीचा तात्पुरता पूल वाहून गेला होता. पुन्हा सात दिवसानंतर तीच परिस्थिती निर्माण होताना दिसत आहे. आज दिवसभरात झालेल्या पावसामुळे परळी बीड रोडवर पुलावरून पाणी जात असल्याने परळीकडून बीड बीडकडे जाणारी वाहतूक ही नागापूर मार्गे शिरसाळाकडे वळवण्यात आली आहे. जिल्ह्यातील प्रकल्पामध्ये सततच्या पावसामुळे वाढ होत असून नदी, धरणे व बंधाऱ्यांपुढील नदी पात्रानजीक राहणाऱ्या नागरिकांनी सतर्कता बाळगण्याचे आदेश देण्यात आले आहे. गोदावरी नदीवरील दिग्रस बंधाऱ्याचे दोन दारे उघडण्यात आली आहे. अंतेश्वर बंधाऱ्याची सर्व दारे उघडण्यात आली आहे. तर पूर्णा नदीवरील सिद्धेश्वर धरणाची दारे उघडली आहे. त्यामुळे विष्णुपुरी धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह येत असून या बंधाऱ्याचे देखील चार दरवाजे उघडण्यात आले आहे. विष्णुपुरी धरणाचे आणखी काही दारे उघडली जाऊ शकतात. त्या खालच्या आमदुरा धरणाचे सोळा पैकी अकरा दरवाजे उघडण्यात आले आहे. त्याखालील बडेगाव धरणाचेही नऊ दरवाजे उघडण्यात आले आहे. Bureau report A S Marathi news, Anant Kharade, मुख्य व्यवस्थापकीय संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.